गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ गावातील छत्तीसावं नेत्रदान. पत्नीच्या नंतर पतीनेही देहसावानंतर डोळे केले दान. नेत्रदान चळवळीत पुन्हा एक प्रेरणादायी पाऊल.
गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ गावचे ज्येष्ठ नागरिक शामराव रामू गाडीवड्ड वय अठ्ठ्याहत्तर यांचं मरणोत्तर नेत्रदान झालं. त्यांच्या निधनानंतर नातेवाईकांच्या संमतीनं अंकुर आय बँकेच्या पथकानं नेत्रदानाची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नीचंही सहा वर्षांपूर्वी नेत्रदान झालं होतं. चळवळीत पती पत्नी दोघांचं नेत्रदान होण्याची ही गावातील तिसरी घटना ठरली आहे. शामराव गाडीवड्ड हे काही काळापासून पक्षाघातानं आजारी होते. आज सकाळी त्यांचं निधन झालं. सामाजिक क्षेत्रात ते सक्रिय असून त्यांनी वडार समाजाच्या गडहिंग्लज उपविभागाचे अध्यक्ष, अत्याळ ग्रामपंचायतीचे सदस्य, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन तसंच लक्ष्मी विकास सेवा संस्थेचे संचालक म्हणून कार्य केलं होतं. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, सून आणि नातवंड असा परिवार आहे. त्यांचं रक्षा विसर्जन बुधवार तीस जुलै रोजी सकाळी आठ वाजता होणार आहे. त्यांच्या नेत्रदानामुळे प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला असून आत्याळ गावात नेत्रदानाच्या चळवळीला नवं बळ मिळालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.